आज आपण पाहणार आहोत भगवत गीता ही हिंदू धर्मासाठी अतिशय पवित्र पवित्र मानली जाणारी गीता. या गीतेची निर्मिती कधी व कशी झाली या पुस्तकाबाबत आपण सखोल माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. भगवद्गीता ही पाच हजार वर्षापूर्वी पंचवीस डिसेंबर ह्या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली होती. या गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय व सातशे श्लोक आहेत. भारतीय या ग्रंथाला पवित्र धर्मग्रंथ समजतात. त्यामुळे न्यायालयात गीतेवर हात ठेवून शपथ घेण्याची प्रथा पडली आहे. आचार्य विनोबा भावे यांनी भगवद्गीतेचे मराठीमध्ये केलेले ओवीबद्ध भाषांतर गीताई या पुस्तकामध्ये आहे. भगवद्गीता हा हिंदुस्थानातला अतिशय महत्त्वाचा व मानवी इतिहासातल्या ग्रंथांपैकी अतिशय तत्वज्ञानावर आधारलेला महत्त्वाचा संदर्भ ग्रंथ आहे. हा ग्रंथ संस्कृत भा संस्कृत भाषेत काव्य स्वरूपात लिहिलेला आहे. महाभारत या महाकाव्याचा एक भाग असलेला हा ग्रंथ अठरा अध्यायांचा व सातशे श्लोकांचा आहे. महाभारतातल्या महायुद्धाच्या वेळेस भगवान श्रीकृष्णांनी गीता अर्जुनास मार्गदर्शक स्वरूपात सांगितली असे महाभारताच्या कथेमध्ये म्हटले आहे. हिंदू धर्माच्या मते भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे स्वरूप मानले जातात. हा ग्रंथ मानवाला परमोच्च ज्ञान देतो आणि जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करतो असे मानले जाते. सामान्य जनांच्या मते भगवत गीता गीता या नावाने ओळखली जाते. कुरुक्षेत्रावर रणांगणामध्ये युद्धाच्या सुरुवातीला सांगितली गेलेली गीता हा श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला संवाद असून त्यामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाच्या शंकांचे निरसन केले आहे. विविध उदाहरणे आणि उपमांचा आधार घेत श्रीकृष्णाने अर्जुनाला योग आणि वेदांत याबद्दल मार्गदर्शन केले आहे. त्यामुळे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा मार्गदर्शनपर ग्रंथ आणि मानवी जीवनाचे तत्वज्ञान सुखकर करण्याचा उपयुक्त ठरलेला हा संदर्भ ग्रंथ म्हणजे भगवद्गीता आहे असे मानले जाते. जगातील विविध देशांतले व विविध धर्मांतले असंख्य तत्ववेत्ते, शास्त्रज्ञ आणि विचारवंत यांनी या ग्रंथाबद्दल कायम गौरव गौरवोद्गार काढलेले आहेत.
आणि मानवी जीवनाच्या अथांग सागरामध्ये गीतेला दीपस्तंभाचे स्थान दिलेले आहे. भगवद्गीतेत असे सांगितले गेले आहे की गीता सांगत असताना भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला स्वतःचे विश्वरूप दर्शन दाखवले होते आणि त्याला तो देव असल्याचे पटले. श्रीकृष्णाने असे विश्वरूप दर्शन बालपणी यशोदा मातेला आणि वृद्धापकाळी उत्तम उत्तंक ऋषीलाही दाखवले होते. भारतीय संस्कृतीमध्ये गीतेचे स्थान इतके महत्त्वाचे आहे की गीतेला योगोपनिषद किंवा गीतोपनिषद ही म्हटले जाते आणि तिला उपनिषदांचा दर्जा दिला जातो. गीता उपदेश वर आधारित असल्याने, ती उपनिषदांचा अर्थ सांगत असल्याने तिला उपनिषदांचे उपनिषद असेही म्हटले जाते. गीतेतील ज्ञानामुळे माणसाला अत्युच्च समाधान आणि आनंद मिळतो व त्याचप्रमाणे मोक्षाचा मार्ग सापडण्यास मदत होते. म्हणून गीतेला मोक्षशास्त्र म्हटले गेले आहे. उपनिषदांनंतर आणि तत्वज्ञानाचा पाया असलेल्या सूत्रांच्या आधी गीता लिहिली गेली असे मानण्यात येते. ख्रिस्त जन्माच्या आधी काही शतके गीता लिहिली गेली यावर सर्वांचे एकमत असले तरी गीतेच्या निश्चित कालावधीबाबत तज्ज्ञांचे एक वाक्य नाही. याचप्रमाणे हिंदू धर्मातल्या बहुतेक सगळ्या अर्वाचीन ग्रंथाप्रमाणेच गीतेच्या लेखकाची निश्चित माहिती आधुनिक युगातल्या जाणकारांना नाही. परंतु तरीही महाभारतात समाविष्ट असल्याने गीता महर्षी व्यास यांनी लिहिली असे मानले जाते. छंदाच्या रचनेच्या अभ्यासावरून काही जाणकारांनी असे मत प्रदर्शित केले आहे की गीता महाभारतात नंतर नंतर घालण्यात आली. हिंदुस्थानातील बहुतेक सर्व ज्ञान हे मौखिक स्वरूपात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला ठेवा स्वरूपात देण्याची प्रथा असल्याने आधुनिक अभ्यासकारांच्या मतांपेक्षा गीता कित्येक वर्ष जुनी असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गीतेमधील तत्वज्ञान हे कोणत्या काळातील आहे हे सांगता येत नाही. परंतु ते कुठल्याही युगातील अथवा काळातील असले तरी त्याचे महत्त्व आपण नाकारू शकत नाही. म्हणूनच विद्वानांच्या मते आध्यात्मिकदृष्ट्या गीता कधी लिहिली गेली असली तरी गीतेतील अध्याय हे जीवनातील अत्यंत महत्त्वाचे संदेश देत असल्याने गीता ही हिंदू धर्मासाठी अतिशय पवित्र मानली जाते. पवित्र श्रीमद भगवत गीतेत सर्व शक्तिमान देवाचे ज्ञान दिले आहे. पवित्र श्रीमद भगवत गीतेत सर्व शक्तिमान देवांचे ज्ञान दिले आहे. परंतु गीतेचा मुख्य उद्देश हा आहे की परिपूर्ण संतांचा आश्रय घेऊन आणि परिपूर्ण देवाची पूजा करून व्यक्ती मोक्ष मिळवू शकतो. गीता अध्याय पंधरा श्लोक क्रमांक चौदा मध्ये त्याचा पुरावा लिहिलेला आहे. यामध्ये अविनाशी परमेश्वराचा महिमा असाही उल्लेख आहे. केवळ तो एक देव तिन्ही लोकात प्रवेश करतो आणि सर्वांना पोषण देतो आणि त्यांना अविनाशी परमेश्वराच्या नावाने देखील ओळखले जाते. भगवद्गीतेच्या प्रभावातून हजारो वर्षांपासून वेगवेगळ्या कालखंडात इतर विविध गीता निर्माण झाल्या. यात अष्टावक्र गीता, ईश्वर गीता, कपिल गीता, गणेश गीता, पराशर गीता, भिक्षू गीता, व्यास गीता, रामगीता, शिवगीता, सूर्यगीता, हंसगीता इतकेच काय पण यमगीता ही लिहिली गेली. कूर्म पुराणात उत्तर विभागात पहिल्या अकरा अध्यायांमध्ये ईश्वर गीता तर पुढील अध्यायात व्यासगीता आहे. गणेश पुराणाच्या शेवटच्या क्रीडाखंडात गणेश गीता आहे. भगवत गीतेला इतर नावांनी देखील ओळखले जाते. यामध्ये सर्वप्रसिद्ध नाव म्हणजे गीता, यानंतर गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंख्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिंतानंदा, भवन्नी, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता व तत्वार्थ ज्ञान मंजिरी अशा देखील नावांनी काही भागामध्ये भगवद्गीतेचा उल्लेख केला जातो. भगवद्गीता ही फक्त महाभारताच्या काळामध्ये अथवा इतर मध्यंतरीच्या काळामध्येच नव्हे तर सध्याच्या काळामध्ये व इथून पुढे येणाऱ्या सर्व काळांमध्ये मानवी जीवनासाठी उपयुक्त ठरेल अशी माहिती, संदेश हे भगवद्गीतेमध्ये दिलेले आहेत. भगवान श्रीकृष्णांनी पाच हजार वर्षापूर्वी माणसांची प्रवृत्ती, माणसांशी बोलण्याची कला, माणसं ओळखण्याची कला, नाती जपण्याची कला, नात्यामधील दुरावा, स्वार्थ, निस्वार्थ, परमार्थ, कलियुगामधील नाती, नातेवाईकांच्या आपल्याकडील अपेक्षा, समाजातील लोक, वागणूक, स्त्री व पुरुष यांमधील भेदभाव, नातेसंबंध अशा सर्व लहानातील लहान घटकांवर भगवद्गीतेमध्ये प्रभावी ज्ञान दिले गेलेले आहे. एक भगवद्गीता आतापर्यंतच्या व इथून पुढे येणाऱ्या सर्व काळातील प्रश्नांची उत्तरे देऊ शकते. इतपत प्रभावी व सखोलपणे अभ्यासक ज्ञान भगवद्गीतेमध्ये दिलेले आहे. भगवद्गीता या पुस्तकाबाबतची ही सखोल माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.